बंधूंनो नमस्कार, मी ज्ञानेश्वर फलके, सायटोजाईम Verdesian आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुरभी नर्सरी एरंडोल इथे आलो आहेत. आपल्यासोबत नर्सरी धारक आहेत, तर ते मागील तीन वर्षापासून आपल्या नर्सरीमध्ये टेक ऑफ एस टी जे भाजीपाला पिक आहे, जसं टरबूज आहे, खरबूज आहे, कारलं आहे, दोडकं आहे, ते यासाठी वापर करतात. तर एकंदरीत त्यांना कशा प्रकारे अनुभव आला आहे आणि कशा प्रकारे रिझल्ट भेटतात, तर त्यांच्या तोंडून आपण एकदा ऐकूया. नमस्कार.
नमस्कार साहेब, मी सुरभी हायटेक नर्सरीवरून बोलतोय, मनियार. मी हे प्रोडक्ट जवळजवळ तीन वर्षापासून वापरत आहे शेतकरी बंधूंनो. मला याचे रिझल्ट इतके सुपर आलेले आहेत की मी यांना आज अर्जंटली फोन करून सांगितलं की मला कुठल्याही परिस्थितीमध्ये आज तुम्ही एक पेटी देणे, बरं आहे का.
बरोबर
याचं जर्मिनेशन साहेब नाईन्टी नाईन पर्सेंटपर्यंत जर्मिनेशन आलेलं आहे. टरबूज, खरबूज, कारलं, गिलकं, त्यानंतर मिरची, वांगे टोमॅटोसाठी, बरं का.
बरोबर
आणि शिवाय याचं एक विशेषता अशी बघितली मी की मी तर नाही बघितली, मला आमच्या बाई लोकांनी, म्हणजे मी तर बघितलंच, परंतु मी आमचे जे लेडीज लोक काम करतात त्यांना विचारलं की हे आपण वापरतो याच्याने तुम्हाला काही फरक जाणवतोय का, तर ते मला असं बोलले की आम्ही जेव्हा रोपं शॉर्टिंग करतो, गॅप फिलिंग करतो, तर तेव्हा रोपं एकदम इझी निघतात, जेणेकरून हां इझी निघतात.
हां बरोबर हां वर हां
त्याला रूट्स जे म्हटलं जाईल ते भरपूर आहे, भरपूर प्रमाणात आहे, तर ती हुंडी गुट्टी याला म्हटलं ते एकदम इझी पॅक निघते, जेणेकरून रोपं मर होत नाही आणि पांढऱ्या शुभ्र मुळ्या त्याच्यात.
चांगल्या पद्धतीने, हां बरोबर बरोबर
तरी मी शेतकरी बंधूंना किंवा नर्सरी धारकांना सांगू इच्छितो की त्यांनी एक वेळेस वापरून बघायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर रिझल्ट आल्यानंतर ते लोक स्वतः परत परत रिपीट करतील त्या विषयाला.
नक्कीच नक्की, धन्यवाद.
बरं का. Thank you, धन्यवाद.